मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या StudyMasteriousMarathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण क्लास सिक्सची नागरिकशास्त्राचे padhyapustak हे कंप्लीट केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचं नागरिकशास्त्राचे पाठ्यक्रम बघणार आहोत. तर आज लेक्चरमध्ये आपण आपल्या संविधानाची ओळख आणि संविधानाची उद्देशिका या दोन पाठ्यक्रमाबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला थोडी उजळणी करूया. या मागील इयत्ताच्या नागरिकशास्त्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण नियमांच्या आवश्यकतेविषयीचे बरेच मुद्दे समजून घेतले. कुटुंब, शाळा, आपले गाव किंवा शहर यांचे व्यवहार सुरळीतपणे चालावेत म्हणून आपण संकेत व नियम पाळतो. कुटुंबात नियम नसतात, परंतु प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी कसे वागावे याविषयी काही संकेत असतात. शाळेत प्रवेशासंबंधी, गणवेश आणि अभ्यास याविषयी नियम असतात. विविध स्पर्धांचेही नियम असतात. आपल्या गावचा आणि शहरांचा कारभारही नियमानुसार चालतो. याचप्रमाणे आपल्या देशाचा कारभारही नियमानुसार चालतो. कुटुंब, गाव, शहर अथवा शहरामधील नियम मर्यादित स्वरूपाचे असतात, परंतु देशाच्या कारभारासंबंधित नियम आणि तरतुदी मात्र व्यापक असतात. संविधान याचा अर्थ आपल्याला बघायचा आहे. तर देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदी एकत्रितपणे वा सु सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात त्याला संविधान असे म्हणतात. याचाच अर्थ संविधान म्हणजे देशाच्या कारभारासंबंधीच्या तरतुदीचा लिखित दस्तावेज होय. जनतेकडून निवडून आलेल्या प्रतिनिधीमधून शासन किंवा सरकार स्थापन केले जाते. संविधानातील तरतुदीनुसारच राज्यकारभार करण्याचे शासनावर बंधन असते. संविधानातील तरतुदी किंवा त्यात नमूद केलेला कायदा मूलभूत असतो. संविधानास विसंगत ठरतील असे कायदे शासनाला करता येत नाहीत. असे झाल्यास किंवा केल्यास ते कायदे न्यायमंडळ रद्द ठरवू शकते. याच्यानंतर संविधानातील तरतुदी. संविधानातील तरतुदी अनेकविध बाबीविषयी असतात. उदाहरणार्थ नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि प्रश शासन संस्था यांच्यातील संबंध, शासनाचे कार्याच्या कायद्यांचे विषय, निवडणुका, शासनातील वरील मर्यादा, राज्याचे अधिकारक्षेत्र इत्यादी. हे जे आहेत हे संविधानाच्या तरतुदी आहेत. त्यानंतर संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्त्व बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारले आहे. असे असले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप वेगळे असते. इतिहास, समाज रचना, संस्कृती, परंपरा इत्यादी बाबतीत देशांदेशामध्ये विभिन्नता असते किंवा वेगळेपण असते. त्याचप्रमाणे राष्ट्राच्या गरजा व उद्दिष्टेही भिन्न असू शकतात. त्यास अनु अनुरूप असे संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न ते ते राष्ट्र करते. तर माहिती आहे का तुम्हाला, अमेरिका, इंग्लंड या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार चालतो, परंतु दोन्ही संविधानामध्ये फरक आहे. उदाहरणार्थ अमेरिकेचे संविधान हे इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये अंमलात आले. ते लिखित असून त्यात केवळ सात कलमांचा समावेश आहे. परंतु दोनशे पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ लोटला असूनही त्यात संविधानानुसार आजही अमेरिकेचा राज्यकारभार चालला जातो. मित्रांनो, इथे आपण बघू शकतो की इंग्लंडचा राज्यकारभार हा बाराशे पंधरा साली झालेल्या मॅग्ना कार्टा करारापासून तयार झाले आणि या हे काही याच्यामध्ये काही लिखित स्वरूपात आहे तर काही अलिखित प्रमाण स्वरूपामध्ये आपल्याला संविधान इथे पाहायला भेटतो. संविधानाची आवश्यकता. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार किंवा नियमानुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे असतात. तर ते फायदे कोणते आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो. त्यामुळे त्यांना मिळालेल्या अधिकारांचा किंवा सत्तेचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. त्यानंतर दुसरं आहे, संविधानात नागरिकांचे हक्क व त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख न असतो. शासनात ते हक्क हिरावून घेता येत नाही, परंतु नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्य सुरक्षित राहते. त्यानंतर तिसरे, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करणे म्हणजेच कायद्याचे राज्य स्था प्रस्थापित करण्यासारखे आहे, कारण त्यात सल्ले सत्तेच्या गैरवापराला किंवा मनमानी कारभाराला वाव नसतो. त्यानंतर संविधा संविधानानुसारच राज्यकारभार होत असल्याचे पाहून संविधान सामान्य माणसाचा शासनावरील व्यवसाय विश्वास वाढतो. त्यातून ते सहभागाला उत्सुक होतात. त्यानंतर सामान्य माणसाच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही अधिक मजबूत होते. संविधान आणि त्यानंतर पाचवे आहे, संविधानाच्या संविधान त्या त्या देशासमोर काही रा राजकीय आदर्श ठेवतो. त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधनही त्या राष्ट्रावर असते. त्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्काचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. त्या कर्तृत्वाचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारीही निश्चित होते. त्यानंतर आपल्याला राज्यकारभार म्हणजे काय हे पाहायचे आहे. तर देशाच्या राज्यकारभारात कोणत्या बाबी समावलेल्या असतात? तर देशाच्या सीमांचे रक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते सेवा, उद्योग, व्यवसायांना प्रोत्साहन देणे, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके व आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना इत्यादी अनेक विषयाबाबत शासनाला कायदे करावे लागतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास आधुनिक काळातील शासनाला अवकाश शोधण्यापासून ते सार्वजनिक स्वच्छतेपर्यंतच्या सर्व बाबींसंबंधी निर्णय घ्यावे लागतात. यालाच राज्यकारभार असे म्हणतात. संविधानाचा अर्थ व त्यांची आवश्यकता समजून घेतल्यानंतर आता आपण भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झाली हे जाणून घेऊ. तर संविधान निर्मितीचे पार्श्वभूमी काय होती? तर भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसपासून सुरुवात झाली होती. त्यानंतर स्वतंत्र भारताचा राज्यकारभार हे ब्रिटिश भारतीयांनी ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल, असं स्वतंत्र चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. त्यानुसार भारताचे संविधान करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. त्यानंतर आपल्याला संविधान सभा म्हणजे काय ह्याबद्दल माहिती बघायची आहे. तर आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तत्पूर्वी भारतावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रज सरकारने राज्यकारभाराच्या सोयीसाठी मुंबई मुंबई प्रांत, बंगाल प्रांत व मद्रास प्रांत यासारखे जे विभाग होते त्यांनी हे विभाग पाडले होते. या प्रांतातील कारभार तेथील लोकप्रतिनिधीमार्फत चालवला जात होता. त्याचबरोबर देशातील काही भागांचा कारभार येथील राज्य स्थानिक राज्ये पाहत होते. अशा भागांना संस्थाने म्हणून व त्यांचे प्रमुख स्थानिक म्हणून ओळखले जात. संविधान सभेत प्रांत आणि संस्थानांचे प्रतिनिधी यांचा समावेश होता. नंतर संविधान सभेत एकूण दोनशे एकोणनव्वद सदस्य होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारत संविधानाचे अध्यक्ष होते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांचा विविध देशांच्या संविधानाचा गाढा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला संविधानाचा मसुदा संविधानात सभेपुढे मांडण्यात आला. कलमवार चर्चा झाली. अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे, तसेच संविधानात सभेच्या सूचनानुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. भारताच्या संविधानात निर्मितीतील या योगदानामुळे त्यांना भारताचे भारता भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखतात. संपूर्ण संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेत त्यास मान्यता दिली व त्याचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आला. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येत केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून संविधानातील तरतुदी देशाच्या राज्यकारभारात चालवण्यास सुरुवात झाली. त्यानंतर किती अभिमानास्पद बाब आहे ही, हे पाहून घेऊया. संविधानात सभेत चर्चा व विचारविनिमयाच्या आधारे निर्णय घेण्यात आले. विरोधी मतांचा आदर व त्यांच्या योग्य सूचनांचा स्वीकार हे येथील कामकाजाचे वैशिष्ट्य होते. संविधान लिहून पूर्ण करण्याच्या दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस एवढा कालावधी एवढा कालावधी लागला आणि त्यामध्ये एकूण संविधानात एकूण बारा भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि परिशिष्टे यांचा समावेश होता. माहीत आहे का तुम्हाला?
संविधान सभेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पं पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद, सरोजिनी नायडू, बेबी कृपलानी, राजकुमारी अमृत कौर, दुर्गाबाई देशमुख, हंसाबेन मेहता असे अनेक मान्यवर सदस्य तिथे होते. आणि बी एन राव या कायदेतज्ञांनी संविधान सभेत कायदेविषयक सल्लागार म्हणून ओळख झाली होती. आणि मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य हे अस्तित्वात आले. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. तर मित्रांनो, इथं पाहू शकतो आपण की पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, सरदार वल्लभभाई पटेल आणि सरोजिनी नायडू यांचे चित्र दिलेले आहे. तर माहीत आहे का तुम्हाला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान जलन व्यवस्थापन, परराष्ट्र संबंध, राष्ट्रीय सुरक्षा, पत्रकारिता, अर्थशास्त्र, अर्थकारण, सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रात होते. त्यानंतर आपण इथे बघू शकतो की भारतीय संविधानाचा मसुदा संविधान सभेत अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सादर करताना हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो, इथे काही इथे स्वाध्याय स्वाध्याय दिलेले आहेत या पाठ्यक्रमाचे, तर ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि पूर्ण करायचे आहेत. तर दुसरा पा पाठ आहे ते आपण बघूयात, संविधानाची उद्देशिका. तर मी मित्रांनो, आपण मागील पाठात काय बघितले? तर संविधान म्हणजे राज्यकारभाराचे नियम स्पष्ट करणारा एक महत्त्वाचा दस्तावेज असतो. त्यानंतर संविधान सभेचे भारताच्या संविधानाची निर्मिती केली. संविधानामुळे आपल्या लोकप्रतिनिधींना कायद्यानुसारच राज्यव्यवहार करावे लागतात. आणि संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. त्यानंतर कोणत्याही कायदा करण्याचे काही निश्चित उद्दिष्टे किंवा हेतू असतात. ती उद्दिष्टे किंवा हेतू स्पष्ट केल्यानंतर सवि सविस्तरपणे कायद्यातील अन्य तरतुदी केल्या जातात. त्यांची एकत्रितपणे थोडक्यात व सुसंगत रीतीने केलेली मांडणी म्हणजे प्रस्तावना होय. या प्रस्तावनेला उद्देशिका असे म्हणतात. उद्देशिकाला केलाच भारतातील संविधानाची प्रास्ताविका किंवा सरमा सरनामा असेही म्हटले जाते. उद्देशिका ही आपल्या संविधानाची उद्दिष्टे स्पष्ट करते. नंतर आपल्या सर्व भारताचे नागरिक आहोत. आपण सर सर्वांना एक देश म्हणून कार्य मिळवायचे आहे, हे उद्देशिका सांगते. यातील मूल्य, विचार आणि हेतू उदात्त आहेत. हे कसे प्र प्राप्त करायचे याविषयीच्या तरतुदी संपूर्ण संविधानातून स्पष्ट केल्या आहेत. संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य किंवा निर्माण करण्याच्या निर्णयाच्या निर्धाराविषयी यात सांगितले आहे. त्यातील प्रत्येक संज्ञाचा अर्थ आपण समजून घेऊ. तर पहिले आहे सार्वभौम राज्य. सार्वभौम राज्य म्हणजे काय? तर भारतावर बराच काळ ब्रिटिशांनी राजवट होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी ही राजवट संपली. आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारताला सार्वभौमत्व प्राप्त झाले. आपण आपल्या देशात योग्य वाटचाली असे निर्णय घेण्यास स्वतंत्र आहोत. एखादे राज्य परकीय नियंत्रणाखाली नसणे असा सार्वभौम या शब्दाचा अर्थ होतो. आपल्या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट सार्वभौमत्व प्राप्त करणे हे होते. या सार्वभौमत्व म्हणजे राज्यकार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार होय. लोकशाही सार्वभौमत्व हे जनतेच्या हाती असते. जनता आपले प्रतिनिधी निवडून देऊन त्यांना त्यांचे सा सार्वभौम अधिकार करण्याची परवानगी देते. आपल्या देशाच्या अंतर्गत कोणते कायदे करावेत हे ठरवण्याचा अधिकार जनतेला व जनतेकडून दिलेल्या संस्थेला असतो. दुसरी संज्ञा आहे संज्ञा आहे समाजवादी राज्य. तर समाजवादी राज्य म्हणजे असे राज्य जेथे गरीब श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते. देशाच्या संपत्तीवर सर्वांचा हक्क असतो. संपत्तीचे केंद्रीकरण काही लोकांच्याच हाती होणार नाही यांची काळजी घेतली जाते. धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे धर्मनिरपेक्ष राज्यात सर्व धर्मांना समान मानले जाते. कोणत्याही एकाच धर्माला राज राज्याला कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही. नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्मांच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला? धर्मनिरपेक्षेच्या मार्गाने आपण आपल्या समाजाची बहुधार्मिकता जपण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला संविधानाने जसे अनेक हक्क दिले आहेत त्यांचा आपल्याला अमर्याद किंवा हवा तसा वापर करता येत नाही. धार्मिक स्वातंत्र्याचेही तसेच आहे. आपण जेव्हा सण उत्सव साजरे करतो तेव्हा आपल्याला सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य व पर्यावरण याचा विचारही केला करणे आवश्यक आहे. त्यानंतर लोकशाही राज्य. लोकशाही राज्याची सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेते आणि धोरणे आखते. शासनाला सर्वांच्या कल्याणासाठी महत्त्वाचे आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज सर्व लोकांना एकत्र येऊन घेणे शक्य नसते. म्हणून ठराविक काळानंतर निवडणुका होतात. या निवडणुकांमध्ये मतदान मत देऊन आपले प्रतिनिधी निवडतात. निवडून आलेले प्रतिनिधी संविधानाने निर्माण केलेल्या संसद, कार्यकारी मंडळ अशा संस्थांमध्ये जातात. संविधानानेच नमूद केलेल्या किंवा सांगितलेल्या प्रक्रियेत संपूर्ण जनतेसाठी निर्णय घेतात. त्यानंतर गणराज्य. आपल्या देशात लोकशाहीबरोबरच गणराज्य पद्धती आहे. गणराज्यात सर्व सार्वजनिक पदे लोकांकडून निर निवडून दिली जातात. कोणतेही सार्वजनिक पद वंशपरंपरेने येत नाही. राष्ट्रपती, प्रधम प्रधानमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, महापौर, सरपंच यांच्यासारखी पदे सार्वजनिक असतात. त्या पदावर विशिष्ट वयाची अट पूर्ण करणाऱ्या कोणत्याही भारतीय नागरिकाला निवडून निवडणूक घडवून लढवून जाता येते. राजासत्ताक पद्धतीत ही पदे वंशपरंपरेने एकाच कुटुंबातील व्यक्तीकडे जातात. काही चर्चा करायची आहे तर कुटुंब यावर दीपाने काय लिहिले हे वाचा. लोकशाही म्हणजे केवळ निवडणुका नाहीत. मा माझे आईबाबा घरातले सर्व कामे एकत्रितपणे करतात. त्यात आमचाही वाटा असतो. परस्परांशी बोलताना आम्ही शक्यतो न भांडता बोलतो. भांडलो तरी लवकरच ते मिटून परस्परांचे म्हणणे ऐकून घेतो. आजी आजोबांनाही कोणताही बदल करायचा असेल तर विचारले जातात. अर्जुनाला शेतीच्या अभ्यासात संशोधन करायचे आहे. तिचा निर्णय सर्वांना आवडला. दीपाच्या घरात लोकशाही पद्धत आहे असे तुम्हाला वाटते का? आणि लोकशाहीची कोणती वैशिष्ट्ये या परिच्छेदात आढळतात हे तुम्हाला सांगायचे आहे मित्रांनो. नंतर उद्देशिकेने सर्व भारतीय भारतीय नागरिकांना न्याय, स्वतंत्रता, समता या तीन मूल्यांची व त्यानुसार व्यवहार करण्याची, कायदे करून ती मूल्ये प्रत्यक्ष व्यवहारात आणण्याची हमी दिली आहे. या मूल्यांचा अर्थ आपण समजून घेऊ. तर पहिले आहे न्याय. अन्याय दूर करण्याचा अन्याय दूर करून सर्वांना आपल्या प्रगतीची संधी मिळवून देणे म्हणजे न्याय होय. सर्व लोकांचे कल्याण होईल या उद्दिष्टाने उपाययोजना करणे म्हणजे न्याय प्रस्थापित करणे. उद्देशिकेमध्ये न्यायाचे तीन प्रकार सांगितले आहेत, ते पुढीलप्रमाणे पाहूयात. पहिला आहे सामाजिक न्याय. तर सामाजिक न्याय हे व्यक्तीमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश, जन्मस्थान अथवा लिंग यावर आधारित कोणताही भेदभाव करू नये. सर्वांचा दर्जा माणूस म्हणून सारखाच असतो. त्यानंतर आर्थिक न्याय. आर्थिक न्यायामध्ये सांगितलेले आहे की भूक, उपासमार, कुपोषण या बाबी गरिबीमुळे किंवा दारिद्र्यामुळे निर्माण होतात. गरिबी दूर करायची असेल तर प्रत्येकाला आपले व कुटुंबाचे पालन पोषण करण्याची साधन मिळवण्याचा हक्क आहे. आपल्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला हा अधिकार कोणत्याही भेदभावाशिवाय दिला आहे. त्यानंतर आहे राजकीय न्याय. राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना हक्क समान हक्क असावा म्हणून आपण प्रौढ मतदान पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार वयाची अठरा वर्षे पूर्ण करण्याचा सर्व नागरिकांना मत देण्याचा अधिकार आहे. पुढे बघूयात स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे आपल्यावर जाचक अयोग्य निर्बंध नसणे, आपल्यातील क्षमतांचा विकास करण्यास पोषक वातावरण असणे म्हणजे स्वातंत्र्य होय. लोकशाहीत नागरिकांना स्वातंत्र्य असते. स्वातंत्र्य असेल तरच लोकशाही प्र प्रगल्भ होते. विचार व अभिव्यक्ती हेच व्यक्तींचे मूलभूत स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला आपले मत व विचार व्यक्त करण्यात येतात. विचारांच्या देवाणघेवाणीने आपल्यातील सहकार्य आणि एकोपा वाढतो व त्याचबरोबर एखाद्या सत्ते समस्येचे अनेक बाजूही आपल्याला समजतात. श्रद्धा, समजुती व उपासनेच्या स्वातंत्र्यातून प्रामुख्याने धार्मिक स्वातंत्र्य व्यक्त होते. आपल्या धर्माच्या किंवा आपल्या प्रसं पसंतीच्या धर्माच्या शिव शिकवणीनुसार वागण्याचे स्वातंत्र्य प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे.
आपले सण उत्सव साजरे करण्याचे, श्रद्धास्थाने बाळगण्याचे व उपासनेचे स्वातंत्र्य यात अभिप्रेत आहेत. त्यानंतर समता. उद्देशिकेने भारतीय नागरिकांना दर्जा आणि संधी याबाबतीत समतेचीही हमी दि दिली आहे. जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादीवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्वांना दर्जा समान अस असेल असा याचा अर्थ आहे. उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असे भेद न करणे म्हणजे समान दर्जाची हमी देणे होय. उद्देशिकेने संधीची समानता महत्त्वाची मानली आहे. आपल्या विकासाच्या संधी सर्वांना प्राप्त होतील, या उपलब्ध करून देण्याचा कोणताही भेदभाव केला जाणार नाही. तर आपल्याला एक विषय चर्चा करायची आहे. स्वातंत्र्यासंबंधी काही विधाने खाली दिली आहे, तर यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सण उत्सव सार्वजनिकरित्या साजरे करताना काही नियम पाळावे लागतात, त्यामुळे आपल्या स्वातंत्र्यावर बंधन येत नाही. त्यानंतर स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल असे वागणे नाही तर जबाबदारीने वागणे होय. तर मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल विचार करायचा आहे. त्यानंतर बंधुता. बंधुता ही स संविधानकारकांना असे वाटत होते की केवळ न्यायाची, स्वातंत्र्याची आणि समतेची हमी देऊन भारतीय समाजात समता निर्माण होणार नाही. त्यासाठी कितीही कायदे केले तरी जोपर्यंत भारतीयांमध्ये बंधुता असणार नाही तोपर्यंत या कायद्याचा उपयोग होणार नाही. म्हणूनच बंधुभावाची निर्मिती हे उद्दिष्ट उद्देशिकेत समाविष्ट केले आहे. बंधुता असणे म्हणजे आपल्या देशातील सर्व नागरिकांविषयी बंधुभावाची भावना असणे. बंधुभाव परस्परांबद्दल सहानुभूतीची भावना निर्माण करतो. एकमेकांच्या समस्याबाबत लोक संवेदनशीलतेने विचार करतात. बंधुभाव आणि व्यक्तिप्रतिष्ठा यांचा निकटचा संबंध आहे. व्यक्तिप्रतिष्ठा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला माणूस म्हणून सन्मान असतो. तो जात, धर्म, वंश किंवा भाषा इत्यादी बाबीवर ठरत नाही. आपल्याला ज्याप्रमाणे इतरांनी आदराने आणि सन्मानाने वागावे असे वाटते, तसाच आदर आणि सन्मान आपण अन्य व्यक्तींचा केला पाहिजे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करेल, तेव्हा आपोआप प्र व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल. अशा वातावरणात बंधुभावही सहजरित्या वाढीस लागेल. न्याय व समतेवर आधारलेल्या आधारलेल्या नव्या समाजाच्या निर्मितीचे कामही अधिक सोपे होईल. भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेतून यांचे मार्गदर्शक प्राप्त होते. भार भारताच्या जनतेने हे संविधान स्वतःच अर्पण केले आहे. या उल्लेखाने उद्देशिकेचा सम शेवट होतो. मित्रांनो, या पाठ्यपुस्तकाच्या मागे काही स्वाध्याय दिलेले आहे, तर ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आशा आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा चॅनलला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.